नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर आजचा विषय जो मी घेतलेला आहे तो म्हणजे ठाण्यामध्ये सध्या ganeshnaik आणि eknathshinde यांच्यातला वाद जो आहे, जो विकोपाला गेलाय, तो नेमका वाद काय आहे, तो इतका विकोपाला जाण्यामागचं कारण काय आहे आणि महायुतीत असताना एकनाथ शिंदेंना इतकं कॉर्नर का केलं जात आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी हा व्हिडिओ अगदी तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला माझे जर मुद्दे पटले तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. तर मंडळी, ganeshnaik आणि eknathshinde यांच्यातला वाद आता इतका टोकाला गेलाय की अगदी आजचंच उदाहरण जर द्यायचं झालं तर काही दिवसांपूर्वी eknathshinde आणि प्रताप सरनाईक यांच्यामध्ये एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये जो दहिसरचा टोल नाका आहे हा दहिसरचा टोल नाका तिकडनं शिफ्ट करायचा, कारण वाहतुकीची कोंडी आणि या सगळ्या गोष्टींमुळे तो तिकडनं शिफ्ट करण्याचा विचार या बैठकीमध्ये करण्यात आला. अर्थात त्याला भाजपमधनं विरोधही झाला, काही लोकांनी विरोधाची भूमिका घेतली की असं कसं करून चालेल वगैरे, हा शुद्ध बावळटपणा आहे, अशा पद्धतीने त्याच्यावर टीका करण्यात आली. आणि त्याच बाबतीमध्ये आज ganeshnaik यांनी स्पष्ट शब्दामध्ये हा जो काही निर्णय किंवा बैठकीमध्ये चर्चा होतीये ही अत्यंत अयोग्य आहे, असं काहीही टोल नाका तिकडनं हलवता येणार नाही आणि याला आम्ही मान्यता देणार नाही, याला विरोधच करू, इतक्या स्पष्ट शब्दामध्ये गणेश नाईकांनी सुनावलेला आहे. म्हणजे सातत्याने ganeshnaik हे eknathshinde यांना कॉर्नर करतायत. एवढंच काय, याच्या पलीकडे जाऊन मधल्या काळामध्ये एक आठ पंधरा दिवसापूर्वीच्या काळामध्ये गणेश नाईकांनी ठाण्यामध्ये असं एक विधान केलेलं होतं की या ठाण्यामधला जो रावण आहे त्या रावणाचं आपल्याला दहन करावं लागणार आहे. इतकं मोठं विधान हे गणेश नाईकांनी केलेलं होतं. एक लक्षात घ्या, ठाण्यामध्ये सुद्धा आता भाजप आपले हातपाय, भाजप आता ऑलरेडी तिकडे चांगल्या पद्धतीने आपले हातपाय पसरलेले आहेत भाजपनी, पण ठाणे महापालिकेवर भाजपला आपली सत्ता आणायचा प्रयत्न भाजप करत आहे आणि त्या दृष्टीनं तिथले जे भाजपचे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, ते काम करतायत. पण इतक्या स्पष्ट आणि उघडपणाने कोणीच एकनाथ शिंदेंना अंगावर घेत नाहीये जितकं ganeshnaik ठाम भूमिका घेत आहेत आणि स्पष्ट शब्दामध्ये एकनाथ शिंदेंवर आरोप करतायत. अगदी परवाच्या दिवशी तीन चार दिवसापूर्वी गणेश नाईकांनी आरोप करताना, म्हणजे सध्या ganeshnaik हे तिथे जनता दरबार घेत आहेत. आता या जनता दरबाराच्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे अत्यंत नाराज आहेत की ठाणे शहरामध्ये गणेश नाईक हे जनता दरबार का भरवतायत? जर गणेश नाईक हे पालघरचे पालकमंत्री आहेत तर ठाण्यामध्ये जनता दरबार भरवण्याचं कारण काय आहे? आता त्या जनता दरबाराच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदेच्या सेनेमधल्या एका पदाधिकाऱ्यांनी या बाबतीमध्ये कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि हा ज-, जनता दरबार कसा चुकीचा आहे, कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने तो भरवला जातोय आणि काही कशी याची गरज नाहीये हे स-, सांगण्यासाठी एक याचिका सुद्धा दाखल केलेली आहे. म्हणजे इतका टोकाचा संघर्ष हा ठाण्यामध्ये सध्या आपल्याला बघायला मिळतोय. पण मग आता हा मूळ याचं कुठे आहे? याचं मूळ ठाण्यात आहे का आणखीन कुठे आहे? मुळामध्ये गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यातला संघर्ष काही आत्ताचा नाही आहे, हा संघर्ष खूप जुना आहे. आता याच्यासाठी मुळात गणेश नाईक इतके आक्रमक का झालेत हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. हे समजून घेताना आपल्याला हे बघावं लागेल, एक लक्षात घ्या, आज गणेश नाईकांचा विचार केला तर गणेश नाईक जवळपास पंच्याहत्तर वर्षांचे आहेत. म्हणजेच एकनाथ शिंदे हे गणेश नाईकांच्या जर तुलनेमध्ये आपण बघितलं तर खूप ज्युनियर आहेत. त्यामुळे गणेश नाईक एकतर उघडपणाने आणि थेटपणानं, म्हणजे कोणी जर असं म्हणत असेल की ठाण्यामध्ये गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कोल्ड वॉर चालू आहे, तर ते कोल्ड वॉर नाही आहे, ते थेट वॉर चालू आहे. तर ते, आणि त्याला एकनाथ शिंदे काही उत्तर देत नाही आहेत. म्हणजे त्याला कारणही असं आहे की एकनाथ शिंदे ह्या आता मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे आपल्या मुख्यमंत्री पदाच्या एकूण गरिमाला की म्हणजे ज्या काही पदावरनं आज आपण काम केलेलं आहे त्याला अशा पद्धतीने आपण उत्तरं देणं हे काही योग्य ठरणार नाही, म्हणून एकनाथ शिंदे काही उत्तरं देत नाही आहेत. हां, आता गणेश नाईकांना उत्तरं देत आहेत ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले त्यांचे नेते पदाधिकारी, अगदी त्यांचे खासदार सुद्धा त्याला उत्तरं देत आहेत, पण एकनाथ शिंदे देताना दिसत नाहीत. आता मुद्दा काय आहे की गणेश नाईकांच्या समोर एकनाथ शिंदे हे तसे ज्युनियर पडतात. आता गणेश नाईकांच्या बाबतीत जर विचार केला, हा वाद जो आहे गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यातला वाद, या वादाचं मूळ कुठे आहे तर या वादाचं मूळ आहे navimumbai, navimumbai महापालिका. काय आहे, गणेश नाईक आतापर्यंत नवी मुंबईतनं निर्विवाद आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. एखादा अपवाद गणेश नाईकांच्या बाबतीमध्ये असू शकतो, पण नवी मुंबईच्या बाबतीतलं जे पालक पालकत्व आहे, पालकमंत्रीपद आहे, हे सातत्याने गणेश नाईकांकडे राहिलेलं आहे आणि त्यामुळे navimumbai महापालिकेवर एक तर गणेश नाईकांचाच म्हणजे जो गट आहे तो निवडून येतो किंवा गणेश नाईकांचं समर्थन करणारीच तिथं महापालिका तयार होते. हे आत्तापर्यंतचा इतिहास आहे. मग तो अगदी जरी आपण बघितलं दो एकोणीसशे पंच्याण्णव पासून जरी विचार केला ते थेट आत्तापर्यंत तिथं गणेश नाईकांचं वर्चस्व राहिलंय. त्यामुळे जर नवी मुंबईमध्ये जर तुम्ही कोणी गेलात तर तुम्हाला गणेश नाईकांचं वजन किती आहे, गणेश नाईकांचं तिकडे प्राबल्य किती आहे हे आपल्याला दिसतं. मग अगदी एकोणीसशे पंच्याण्णव असू दे, दोन हजार असू दे, दोन हजार नऊ असू देत, एवढंच काय दोन हजार पंधरामध्ये सुद्धा जेव्हा navimumbai महापालिकेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला खरं तर सगळं अवघं वातावरण होतं ते मोदीमय होतं, मोदींची लाट होती. या लाटेमध्ये सुद्धा गणेश नाईक हे राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादीत जा-, जाऊन सुद्धा त्यांनी navimumbai महापालिकेवर जवळपास चोपन्न नगरसेवक निवडून आणले आणि ती नगरपालिका आपल्या ताब्यामध्ये ठेवली. म्हणजे आजपर्यंत या महानगरपालिकेवर, navimumbai महानगरपालिकेवर गणेश नाईकांचं वर्चस्व आपल्याला बघायला मिळालेलं आहे. पण जेव्हा eknathshinde मुख्यमंत्री झाले तेव्हा मात्र navimumbai महापालिकेवर किंवा नवी मुंबईवर आपला ताबा मिळवण्याचं काम एकनाथ शिंदेंनी सुरू केलं, जिथं एक गणेश नाईक आणि एकनाथ शिंदेंचे खटके उडायला सुरुवात झाली. म्हणजे असंही बोललं गेलं की नवी मुंबईचा जो सगळा कारभार आहे हा ठाणे शहरातनं राबवला जातो किंवा ठाणे शहरातनं चालवला जातो इथपर्यंत बोललं गेलं. पण नवी मुंबईवर, navimumbai महापालिकेवर एकनाथ शिंदेंनी आपला कब्जा मिळवला तो त्यां-, ते जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा, आणि तीच गोष्ट गणेश नाईकांना खटकली आणि गणेश नाईक आजही त्या मोडमधनं बाहेर यायला तयार नाहीत, हे स्वीकारायला तयार नाहीत की अशा पद्धतीने एकनाथ शिंदेंनी navimumbai महापालिकेवर आपला कब्जा मिळवला. आणि म्हणूनच आज गणेश नाईक जेव्हा भाजपामध्ये आहेत तेव्हा ठाण्यामध्ये गणेश नाईक अशा पद्धतीनं सातत्याने काम करतायत की eknathshinde जे जे काही म्हणून करायला जातील. मी आता जसा तुम्हाला हा दहिसर टोल नाक्याचा विषय सांगितला, ज्याला स्पष्टपणाने, अ, गणेश नाईकांनी आपला विरोध केलेला आहे, हा, अ, टोल नाका जो आहे हा शिफ्ट होणार नाही इतक्या स्पष्ट शब्दामध्ये गणेश नाईकांनी सांगितलं. त्याचप्रमाणे अगदी तुम्हाला जर, अ, पाहिजे असेल तर तीन चार दिवसा म्हणजे एक मागच्या पंधरा दिवसातलीच गोष्ट आहे, घोडबंदर रोडवरची जी वाहतूक आहे या वा-, घोडबंदर रोडवरून अवजड वाहनांची जी वाहतूक होते की ज्यामुळे तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होते किंवा जो तिकडचा ट्रान्सपोर्ट आहे म्हणजे, अ, जो सामान्य माणूस जा ये करतोय त्याला या अवजड वाहनांमुळे खूप त्रास होतो. आणि म्हणून तिथल्या स्थानिकांनी तक्रार केली की अवजड वाहनं ही सकाळच्या वेळेत बंद करा आणि तो निर्णय एकनाथ शिंदेंनी जी आर काढून घेतला.
की सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत या घोडबंदर रोडवरनं अवजड वाहनांची वाहतूक होणार नाही. तो जी आर अवघ्या तीन दिवसामध्ये एकनाथ शिंदेंना मागे घ्यावा लागला आणि ते सुद्धा या गोष्टीमध्ये मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप केला. मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की अशा पद्धतीचं निर्णय घेऊन चालणार नाही. म्हणजे जे जे निर्णय एकनाथ शिंदे घेत आहेत त्यांना ते निर्णय एकतर मागे तरी घ्यावे लागतात किंवा त्या निर्णयांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भाजपकडनं असेल किंवा गणेश नाईकांकडनं असेल विरोध होताना आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे एकूण हा जो सगळा भाग मी तुम्हाला सांगितला तो navimumbai याचं मूळ जे कारण आहे हे नवी मुंबईवर ज्या पद्धतीचा कब्जा एकनाथ शिंदेंनी केलेला आहे गेल्या तीन वर्षामध्ये, जो गणेश नाईकांना मान्य नाही आणि म्हणून मधल्या काळात गणेश नाईकांनी थेट एकनाथ शिंदेंना पाणी चोर किंवा भूखंड चोर अशा पद्धतीचं विधानं करून थेट अंगावर घेतलेलं आहे. आता पाणी चोर सुद्धा का म्हटलेले आहेत ते, तर नवी मुंबईतल्या नदीचं जे पाणी आहे, तिथे जे डॅम आहे त्या डॅमचं जे पाणी आहे ते एकनाथ शिंदेंनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये कल्याण डोंबिवलीला वळवलं म्हणून गणेश नाईकांनी त्यांना पाणी चोर म्हटलं. आज नवी मुंबईतले जे काही भूखंड आहेत ते गिळंकृत करण्याचं काम एकनाथ शिंदेंनी केलं असे आरोप उघडपणाने गणेश नाईक करतायत. त्यामुळे गणेश नाईक हे अत्यंत आक्रमक झालेत. आता या दोघांमधला जो वाद आहे हा टोकाला पोचलेला आहे. म्हणजे निमित्त जरी ठाण्याचं असलं तरी हा वाद केवळ ठाण्यापुरता मर्यादित नाही, तर तो अगदी कल्याण डोंबिवली या भागामध्ये देखील तीव्र झालेला आपल्याला बघायला मिळतोय. कारण जसं ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला समजला जातो तसं कल्याण डोंबिवलीमध्ये आता कल्याण डोंबिवलीमध्ये श्रीकांत शिंदे हे तळ ठोकून आहेत, पण तिकडनं रवींद्र चव्हाण आणि श्रीकांत शिंदे यांच्यामध्ये कोल्ड वॉर चालू आहे. मग कधी मनसेच्या मदतीनं भाजप एकनाथ शिंदेंना शह देण्याचा प्रयत्न करतंय, तिकडनं कधी श्रीकांत शिंदे इतर नेत्यांच्या माध्यमातून रवींद्र चव्हाणांना काटशह देण्याचा प्रयत्न करतायत. तिथं एक कोल्ड वॉर आपल्याला बघायला मिळतोय. ठाण्यामध्ये भाजप एकनाथ शिंदेंना तर आडवस लावण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यातून गणेश नाईक हे तर उघडपणाने एकनाथ शिंदेंच्या विरोधामध्ये उभे ठाकलेले आहेत. आता याच्यामध्ये काय होणार, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत या जवळ येत आहेत आणि या पार्श्वभूमीवर ठाणे महानगरपालिका असेल, या ठाणे महानगरपालिकेमध्ये भाजप कोणती भूमिका घेणार, म्हणजे स्वतंत्र लढण्याची भूमिका घेणार का महायुतीमध्ये लढण्याची भूमिका घेणार? एक लक्षात घ्या, महायुतीमध्ये जर का लढण्याची भूमिका महायुतीनं घेतली ठाणे महानगरपालिकेबाबत तर ती एकनाथ शिंदेच्या पथ्यावरच पडणारी आहे. यातून एकनाथ शिंदेंना फायदाच होणार आहे. म्हणजे एकनाथ शिंदे एक वेळ असं म्हणतील भाजपला की तुमचे काय तेवीस चोवीस नगरसेवक आहेत ना, या जागा दिल्या, परंतु आपण महायुतीतनं ही निवडणूक लढवली तर हा एकनाथ शिंदेच्या फायद्याचंच पडेल, अन्यथा ठाणे महानगरपालिका एकनाथ शिंदेच्या हातातनं निसटण्याची सुद्धा शक्यता आहे आणि हे एकनाथ शिंदेंना माहिती आहे. पण आता एकनाथ शिंदे आणि दिल्लीचे दिल्लीश्वरांचे चांगले संबंध आहेत, म्हणजे अमित शहांच्या बरोबर. आता एकनाथ शिंदेंनी अशी जर काही चावी फिरवलीच की अमित शहांच्या कानी काही गोष्टी घालून, म्हणजे गणेश नाईक ज्या पद्धतीचं राजकारण हे ठाण्यामध्ये करतायत, नवी मुंबईमध्ये करतायत, या बाबतीमध्ये जर का अमित शहांना काही सांगून त्यांनी इथे जर का महायुतीतनं निवडणुका लढवण्याच्या बाबतीमधलं जर का काही निर्णय मिळवला तर मात्र अडचण होणार आहे ती गणेश नाईकांची. कारण गणेश नाईक वारंवार हे सांगतायत की आपण स्वतंत्र लढूयात, स्वतंत्र आपण लढवूयात, भाजपमध्ये ठाण्यामध्ये भाजपचा सत्ता आपण आणू शकतो असं गणेश नाईक ठामपणाने सांगतायत. पण जर का एकनाथ शिंदेंनी दिल्लीकडनं काही सूत्र फिरवली तर अडचण होणार आहे गणेश नाईकांची. मग अशा वेळी गणेश नाईक काय भूमिका घेऊ शकतात? तर एक लक्षात घ्या, गणेश नाईकांसाठी navimumbai हे अत्यंत दुखरं भाग भाग आहे की ज्याच्यावर एकनाथ शिंदेंनी गणेश नाईकांना प्रचंड मोठ्या प्रमाणात दुखावलेलं आहे. त्यामुळे जर महायुती म्हणून लढण्याची वेळ ठाण्यामध्ये जर आली तर गणेश नाईक बंडाचा झेंडा सुद्धा उगारू शकतात, अशी स्थिती आता ठाण्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मी म्हटलं की ठाण्यामध्ये गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे हा वाद केवळ आता वाद राहिलेला नाही, हा संघर्ष आता टोकाला पोचलाय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय होत आहे हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला माझ्या या व्हिडिओतले जर का मुद्दे आवडले असतील, पटले असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.